Cutie, hello, good morning.
Good morning बोल. Good morning.
म्हणून माझ्या ओवीचं गारद एकदम कंठस्थ आहे. <laughs> ही बघा lady Ajay Devgan. Good morning, happy Monday. अरे ही बाई भूतासारखी उभी आहे इकडे. Good morning.
Good morning.
बघू आयला प्लेट बघ एवढी भरलेली दिसते इकडे. बापरे, ओवीचा नाश्ता बघा आमचा काय काय.
ही बटाट्याची भाजी, पराठा, अंड, लाडू आणि चॉकलेट.
हम्म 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 बापरे. Breakfast should be like a lion. हा किंग, लायन किंग तेच. Lunch should be like prince आणि dinner should be like
queen.
आ copper. समजलं?
कॉपर म्हणजे
तसं तुमचं लायन सारखं लंच आहे. व्हेरी सॉरी ब्रेकफास्ट करा करा.
लंच की ब्रेकफास्ट?
आणि मी आता चहा पिणार आहे, मला जायचं आहे जिमला. आज गाडी थोडी पुसायची आहे आणि बाहेर जाऊन थोडं सलादचं सामान आणायचं आहे. शूज घ्यायला विसरायला नको. चलो. होय बापरे, वारा सुटलाय थंड थंड. Good morning cutie, hello, good morning.
Good morning बोल. Good morning बोल.
Good morning.
गुड मॉर्निंग
<laughs> ते बघ गुड मॉर्निंग बोलायला आला तो.
बोल ना. गुड मॉर्निंग. इधर डॉगी पण आला. त्याला गुड मॉर्निंग बोल.
<laughs> हा हॅलो, ह्याला बोलली.
<laughs> अंकलला गुड मॉर्निंग बोल.
<laughs> मला बोल ना गुड मॉर्निंग. Good morning. नाही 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 बोलते, नाही बोलते.
अंकलचाच आहे डॉगी. बोल अंकलला गुड मॉर्निंग.
काय नाव यांचं?
<laughs> रिदा
रिदा. हॅलो रिदा.
हाय कर.
हाय तर कर.
हाय फाय तर दे.
हाय फाय, हाय फाय. नाही नाही नाही, strangers, no talk with strangers.
आम्ही देतो का? <laughs>
<laughs> किती क्यूट होती ना. हाय नाही केलं, हात नाही मिळवलं, बाय लगेच केलं, बाय. मस्त होती, गोड एकदम रिधा. असं लहान मुलांना बघितलं ना दिवसा, आणि ते पण अशी गोड सुंदर लहान मुलं, दिवस एकदम फ्रेश होऊन जातो. बापरे, हिच्यावर बघा धूळ साठले बघा. कालच घुसली होती, आज परत हात मारायला लागेल. सगळंचINमराठीवर. बेबी झाला नाश्ता?
हो,
नाश्ता झाला? काय केलं नाश्ता?
मी तुम्हाला सकाळीच सांगितलं होतं.
अरे हा, तुम्ही सकाळीच नाश्ता केला. मी पण येड्यासारखा काय विचारतोय. हे काय करताय?
अभ्यास.
हे काय आहे एवढ्यापासून हाईट विथ. अच्छा चला, नाश्ता झाला, आता चाललो मी भाजी आणायला. घेतली उद्याची भाजी आणि सलाडचे आयटम्स. हे बघा. चला आता राहिलं बटर. उद्या स्पेशल डे आहे, काय आहे ते नंतर सांगेन मी, ते उद्याच बघा. ऍक्च्युली त्याची तयारी आहे. हे घेतलं चितळेचं बटर. आता तरी गेस करू शकाल का उद्या काय बनतंय? मंडे म्हणजे धावपळीचा होऊन जातो, भले तो धावपळीचा नसेल तरी असं वाटतं किती काम आहेत, किती काम आहेत. आता मी चाललोय गाडी पुसायला माझ्या हत्यार घेऊन.
स्वस्तात मस्त हत्यार आहे. बेबीला माझ्या अजून झगामगा मला बघा करायचंय जरा, पण मला माहिती आहे मम्मी पप्पा शिव्या घालते, पण करायचं. पण लोकांची वळून वळून नजर गेली पाहिजे ना. मी माझी पहिली फोर व्हीलर बघितली असती, मला ॲक्च्युली डोंबिवलीचा आगरीच बोलायचे, एवढी सजवली होती मी तिला. म्हणजे स्टॉम चकाचक पुसून रेडी आहे. कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून काय करू ते पण सांगा. अजून काय करू म्हणजे अजून रंगरंगोटी काय करू याच्यावर ते नक्की सांगा, जर तुम्ही बाईक लवर आहात तर. ओके, मी मॅन इन ब्लॅक सारखा रेडी झालोय. सगळंच ब्लॅक आहे आज. हे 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 हे. चला शूज घालायचे ते, कपडे वाद घाला. ये जरा उचला, जरा उचला.
चला ना बाजूला.
ओवीमुळे कायम लेट होतं मला, ओवीमुळे.
मी थांबायला एडिटिंग करू दे.
तुम्ही कसे वाटता माहितीये कधी सदमा पिक्चर मध्ये ती होती ना पहिले.
हो नो, पागल बोलत तुला.
जय शिवराय. चला हिला खाली पाठवा, मी बॅगेत हे ठेवतो तो पण लेट होत आहे प्रणिता म्हणून. फुल गाणी एकदम जोरावर चालू यांची. चला लवकर,
बाय.
Bye bye. हो
मम्मी.
अरे चुप ना, लेट होत आहे ना पागल लोक. तरी लेट होत आहे आणि मरते नुसती. लवकर कर.
पप्पी दे, पप्पी पण नको.
पप्पी घरी असताना भांडता. पप्पी पप्पी भाई आहे तुम्ही, पप्पी भाई. <laughs>
तो गोलमाल माझा.
या आता हा बॅग ठेवणं म्हणजे पण रोज मोठा टास्क झालाय मला, कारण हे डबे वाढतात ना माझे. ओके, हे बघ कसं मस्त लावले मी इकडे. कुठली बॅग उभी ठेवायची आहे ही? बाबा तुटायचं बिटायचं, तुटेल तुटेल. हा डबे राहत नाही ओवी. बॅग घालायला लागेल वाटतं मला. नाही राहणार, चल मुर्दे, आज बॅग घालायला लागेल ओवी. आज डब्बाला जागात नाही. आज तुमची पण बॅग तुम्हाला घालायला लागेल, माझी पण घालायला लागेल मला. डबे एवढे द्यायला लागेल. चांगली गोष्ट आहे. या इकडे तिकडे कशाला तडपडताय?
उभी राहीन मी.
अरे हो पण बाजू.
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, उंदीर मामा की, खाण्यापिण्याची आणदेव माते की.
मोरया मोरया, जय सोये जय.
आज ते कदम, आज ते कदम.
आस्ते कदम वज्रचुडालंकृत राजा शिवछत्रपती महाराजांचा विजय असो. जगदंब जगदंब जगदंब.
बघितलं मित्रांनो, ओवी आणि मी रोज असं आम्ही शाळेत जाताना गारद म्हणतो, म्हणून माझ्या ओवीचं गारद एकदम कंठस्थ आहे आणि म्हणून ती एकदम फ्लुएंटली बोलू शकते. म्हणजे ती विसरत पण नाही आणि आमचा रोजचा रोज सराव पण होतो आणि रोज आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना स्मरण पण करतो. आहे की नाही ओवी? ओवीला दुसरं पण येतं ना, काय ते?
इंद्रजीवी जन्म
बाळ वसु अंब पर रावण स दंब पर रघुकुल राज है, हंस पर कन्न जिमी कंस पर तोमलिच्छ बंस पर शेर शिवराज है.
तेज तम
जय भवानी, जय शिवाजी.
शनाया
शनाया कुठे आहे? शनाया अरे गेली शनाया आतमध्ये.
शनाया.
बाय ओवी, गुड डे, सावकाश जा. माझा छोटा मावळा गेला आतमध्ये. मला अभिमान वाटतो ओवीचा, कारण ओवी मी जरी शिकवलं किंवा अजून कोणी जरी घरातल्यांनी शिकवलं तरी ती शिकते, याचं मला खूप कौतुक आहे, खूप म्हणजे खूप. कारण एवढं हे सगळे जे गारद म्हणा किंवा छत्रपती शिवरायांची गाणी म्हणा, हे लक्षात ठेवणं काय सोपं काम नाही आहे. तर ती रोज पाठ करते ना माझ्याबरोबर, ते मला बघून जास्ती आनंद होतो. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की मेन्शन करा. आणि त्याला घाई झाली आहे. सो आज ऑफिसला जाणार आहे मी, पण उद्या सुट्टी आहे. आता जे मला ओळखतात त्यांना माहित असेल की उद्या काय आहे, पण तुम्ही गेस करू शकता. आणि उद्या आम्ही जाणार आहे फायनली टिटवाळ्याला माझी ही बाईक घेऊन. सो उद्या दिवस पण चांगला आहे आणि निमित्त पण आहे, मंगळवार पण आहे आणि आमचा दिवस आहे. आता एवढं हिंट दिली मी तुम्हाला, आता तुम्ही ओळखा. पण मित्रांनो विसरू नका, सो जर मी तुम्हाला असा दिसेन कधी तर तो चॅलेंज लक्षात आहे ना, फोटो काढायचा आणि माझ्या इन्स्टा ID Konkani family man दर्शनला तो टॅग करा फोटो, म्हणजे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये शाउट आउट देईन. माझा टायमिंग आहे 12 ते 1च्या दरम्यान. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हा बघ कसा बसला उलटा, हसला बघ किती गोड. आज सर्व्हिस रोड न घेता मी बाहेरून आलोय. बघूया हा रस्ता कसा झालाय, भरपूर दिवस झाला इकडून आलो नाही. या रस्त्याचा एकच फायदा आहे की इकडे स्पीड ब्रेकर्स नाही आहेत, पण ट्रॅफिक होतं इकडे. हे लोक येतात आणि पूर्ण ट्रॅफिक जाम करतात. हे बघ काय घेऊन चाललंय. <laughs> अरे हा ब्रिज बंद केला परत, रेल्वेचं काहीतरी काम चालू आहे. मागच्या वेळी पण हा एकदा ब्रिज बंद केलेला, पण त्यांनी 24 तासात ते काम केलं होतं. मानलं पाहिजे, तो ब्रिज तोडून परत बांधला. काय इंजिनियर असतात ना काय काय लोक. जय भीम जय शिवराय. तो होता म्हणून आपण आहोत, ते खरं. टोचन देतोय तो पण फास्ट देतोय.
स्पीड बघा किती आहे, एवढ्या स्पीडला टोचन देतोय ना. दोघांनी हेल्मेट घातलंय ना काय. इथे आल्यावर रानात आल्यासारखं वाटतं मला. अरे त्याच्यावरून आठवलं, काल मी गावचा व्हिडिओ टाकलाय गवळ देवाचा आणि वनभोजन जे असतं त्याचा. खूप अनोखी प्रथा आहे आमच्या गावची. जर तुम्ही बघितली नसेल तर माझ्या चॅनलवर जाऊन नक्की चेक करा. मस्त व्हिडिओ झालाय. मला जाता आलं नव्हतं पण पप्पांनी व्हिडिओ पाठवलेले, त्याच्यावर पाठवलाय. तो व्हिडिओ जर शोधायला त्रास होत असेल तर आता स्क्रीनवर तुम्हाला इमेज दिसत असेल, ती इमेज एका लिंकला वर I button वर बघा ॲरो दाखवत असेल, तिकडे जाऊन क्लिक करा, तिकडे तुम्हाला दिसेल. ओके, हा मस्त सावळी जागा मिळाली आहे थांबायला सिग्नलवर. पहिले मला ही गाडी आवडायची, ऍक्च्युली अजून पण आवडते, पण आता डिफेंडर आल्यापासून आहे ना, डिफेंडर मनात भरली आहे माझ्या. कुठे उभा आहे बघितलं बाबा, याला आज सगळे शाणेच भेटतात आहेत. अशा शाण्यांमुळे जास्ती ऍक्सिडेंट होतात. आता हेच जर मी स्पीडला असतो तर गाडी कंट्रोल नसती झाली. म्हणून समोरच्यावर न भरोसा ठेवता आपली ड्रायव्हिंग सुधारा आणि हळूच चालवा. BYD ही कंपनी माहिती आहे का तुम्हाला? सी लायन 7. आज फक्त कडकडीत ऊन आहे, आज फ्लफी क्लाउड्स नाहीत माझे. ओके, फायनली पोहोचलोय मी ऑफिसला. जागा आहे तिकडे, काम चालू आहे वाटतं. Thank you baby.
ठीक आहे, ऐसी हड्डी का तुम I mean may be.
3 पानं आली याच्यात. Okay मित्रांनो, मी आता लॉग इन करून डायरेक्ट आलो जेवायला. आणि आजचा मेनू भरपूर आहे. भात, चपाती, पालक डाळ, छोले, सलाद, बटाट्याची भाजी. ह्याच्यात चणे आणि रताळी ते संध्याकाळी खाणार. आणि हा स्पेशल आयटम आलाय, मागणीवर आलाय, मागणीवर. अरे थांबा, दिसत नाही तुम्हाला, हे बघा हे. सो निकचं रिॲक्शन तर कॅप्चर करणार आहे मी, शो मी not reaction देणार नाही, देतील पण
पण हे बेस्ट आहे, बेस्ट आहे, मला माहिती आहे, तर आम्हाला पाहिजे.
हां, सो आता हे आपण खाऊया आणि मग तुम्हाला भेटतो. चला. सो आता प्रणिताचा बनवलेला चिवडा निक साहेब खात आहे. ऑनेस्ट रिॲक्शन दे ना.
एक नंबर.
एक ना पेड रिॲक्शन आहे, पेड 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 नाही.
ये.
Has he rehabilitated it or it's still not?
आता वाजले 4:45 आणि आता मी आलोय इकडे व्ह्यू एन्जॉय करायला आणि हे रोस्टेड चना घ्यायला आलेलो. भूक लागली मला. पण तुम्हाला खास हे सांगायला आलो की माझा कालचा व्हिडिओ जो आहे वनभोजनाचा गवळदेव, तो खूप चांगला चालतोय. आणि दुसरी गोष्ट, मला गावच्या ग्रुपमध्ये म्हणजे आमच्या व्हॉट्सअप ग्रुप जो असतो त्याच्यात खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. लोकांना खूप आवडला तो व्हिडिओ, तर नक्की जाऊन तुम्ही पण बघा. आणि मलाही तो व्हिडिओ बनवताना एवढा आनंद झाला, व्हॉइस ओव्हर देताना खूप मजा आली, हेच सांगेन. तर नक्की जाऊन चेक करा आणि मला सांगा की तुम्हाला कसा वाटतोय तो व्हिडिओ, आणि कमेंट करायला विसरू नका. आणि आवडला तर नक्की शेअर करा. ओके, आता वाजले 6:45. मगाशी रोस्टेड चना खाऊन झालं, आता बॉइल्ड चना. एवढे चणे खाऊन गॅस होणार आहे मला. हाँ, थोड़ा शेयर करोगे क्या?
मैं जा रहा था खाने, चलो चलते हैं तो चलो।
नहीं, मेरे को काम है, काम है. आधा लो, क्योंकि मैंने अभी चना खाया, बहुत खाया. थोडे आनंद सरांबरोबर शेअर केले, कारण मला एवढे गेले नसते, नाही तर आजचा प्रोटीन इंटेक जास्त झाला असता. ओके, फायनली निघालोय मी. आजचा दिवस थोडा स्लो होता, पण ठीक आहे. चला, दिवस थोडा स्लो होता पण मजेत गेला. जाऊया घरी आणि मग हा ब्लॉग मी एंड करतो. चला, तोपर्यंत तुम्ही जर्नी एन्जॉय करा. चला बोला गणपती बाप्पा मोरया. आणि पुढच्या वर्षी जरा लवकर या, म्हणजे सुट्टी मिळेल मला. चलो, किती भयानक वाटतं बघ कुत्रा हा. हा बापरे, पळवायला पण नको, मस्त गार पडलाय. आयला मला वाटतं आता रेनकोट बोलतोय, स्वेटर घालून यायला लागेल. असा अनोळखी होता, आता त्यांनी हात दाखवला म्हणून मी पण हात दाखवला. बापरे, इकडे मधल्या पाईपलाईन रोडला खूप थंडी आहे. अडवली भुतवली. पाईपलाईन रोड नाही, पाईपलाईन रोड अजून यायचंय. गारटाच भरला, हात पण थंड झालेत. या रस्त्यावर आता सगळे कपडेवाले आलेत, थंडीचे कपडे विकणारे. राईट टाइमला राईट मार्केट लागलं इकडे बघा. बघितलं, जॅकेट विकेट सगळं आलंय. बापरे, थंडीचा लेअर असा वाढत चाललाय. लेअर का काय म्हणाल ते, टेम्परेचर पडत पडलंय जसं जसं मी इथे येतोय. आता इकडे जास्ती झाडी असल्यामुळे इकडे अजून थंडी वाजते यार. इथं समोर बघा, हे दिसतंय तुम्हाला इकडे नीट? तर हे धुकं पडलीये का धूर पडलाय ते समजत नाहीये. हा ब्रिज फायनली तयार झाला आणि आता रस्ता बरा आहे याच्यावरचा. कुठला ब्रिज बोलतोय माहिती आहे ना? लोधाच्या समोरचा. एकदम तुळतुळीत केला आता, तुळतुळीत. हे बघा एक्सपीरिया मॉल.
ही बघा Lady Ajay Devgan. का का पण का पूर्णच वाकडी आहे ती बघा. बापरे, जीवापेक्षा इम्पॉर्टंट बोलणं ते. 2 मिनिटं थांबायची पण वेळ नाही, विचार करा. मान दुखली पण फोन नाही ठेवला. आता हाताने पकडलाय, एक हाताने चालवतात बघा. काय बोलायचं रे देवा. बदलापूर रस्त्याला जाते. जा बाबा, स्वतः पण सावकाश पोच आणि कोणाला नेऊ नको, फक्त एवढं कर. हो, पोचलो घरी. ती थोडी थंडी कमी आहे, पण असं वाटतं रात्री वाढेल. Thank you baby, सुखरूप पोचवल्याबद्दल. चांद फिर निकला. अरे ही पोपट जागी आहे.
रेसिपी बनवते.
रेसिपी बनवताय? काय रेसिपी? हा शी गोट्यांची. ओके, काय बोलणार आहे मी माहिती आहे ना? काय बोलणार आहे, काय बोलणार आहे बघूया. ओवीला माहिती आहे का काय बोलणार आहे मी? काय बोलतो मी या टायमाला असं आलो तर?
फायनली आम्ही घरी आहे.
<laughs> माहिती आहे ना तुम्हाला? <laughs> सगळं माहिती आहे, सगळं स्क्रिप्टेड, सेम सेम सेम. पण आता घरी आलो तर घरी आलोच बोलणार ना. काय बोलू? Finally I reached home. Marathi blog आहे ना आपला. फायनली मी घरी आलोय आणि आता मी व्हिडिओ एडिटिंगला बसणार आहे. ॲक्च्युली पटपट व्हिडिओ एडिट करणार आहे, कारण उद्या सुट्टी आहे. ओवीला नाही, मला.
हो.
का ते सांगू नका, का ते सांगू नका, सरप्राईज आहे.
आणि असं
हां, पण आता आजचा दिवस खूप मस्त गेला. आणि आता ओवी मॅडम आमच्या आता नंतर सांगणार उद्या का ते उद्या सांगणार. आणि आता ओवी आमचा व्हिडिओ एंड करणार. बोला.
जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा आवडतं चॅनल सगळंचINमराठी. तोपर्यंत मी ओवी सावंत आणि माझा परिवार तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
See you tomorrow.